हॅलो, नमस्कार, मी Vijayagaikwad. तर आपण बिगबॉस मराठी सीजन -5चे आपण रिव्ह्यू ऐकतोय वेगवेगळ्या एपिसोडचे. तर आता आपण एपिसोड नंबर 29, 30 हे दोन एपिसोड मी एकदाच सांगते, कारण ते एकच मॅटर दोन्हीमध्ये झालेलं आहे ना, त्यामुळं मला वेळ नाही मिळाला, तर आजच करून टाकते. चला, तर आपण पाहत होतो की नॉमिनेशन टास्क सुरू झालेला होता, ज्यामध्ये तिघांचे झालं होतं. कालच्या एपिसोडमध्ये सुरुवातीला निकी, जान्हवी आणि अंकिता तिघांचं झालं होतं. आणि ॲज एपिसोडच्या सुरुवातीलाच धनंजय म्हणजे डीपी दादाला बोलवतात नॉमिनेशनसाठी. मग जो डीपी दादा आहे तो निकी आणि अभिजित या दोघांना काय करतो, सेव्ह करतो आणि नॉमिनेट करतो घनश्याम आणि पॅडी दादाला. ठीक आहे. मग त्याच्यानंतर वर्षाताई येतात. वर्षाताई करतात घनश्याम आणि पॅडी दादाला सेव्ह करतात आणि निकी आणि अभिजितला अनसेफ झोनमध्ये टाकतात. त्यानंतर येतो सूरज. सूरज काय करतो की वैभव आणि डीपी दादाला सेव्ह करतो आणि आर्या आणि अरबाजला नॉमिनेट करतो. तो म्हणतो की आर्या आणि आर्या हे जी आहे ना दोन्हीकडे जाते असे. आता मी प्रत्येकाची कारणं नाही देणार, कारण तेवढा लॉंग व्हिडिओ होणार, म्हणून फक्त कोण कोणाला नॉमिनेट करतात तेवढं सांगते, कारण त्यांची कारणं काही ना काही तर द्यावीच लागतात, ते देतातच. मग पॅडी दादा काय करतो, आर्या आणि अरबाजला तो सेव्ह करतो, कारण सेन्सिटिव्ह आहे अरबाज वगैरे अशा गोष्टी तो बोलून. आणि वैभव आणि धनंजयला, कारण वैभवला बाहेर काढायचं असतं ना, कारण तो वीक आहे त्यांच्या टीममधून, त्याच्यामुळं वैभवमुळं धनंजय दादा म्हणजे डीपी दादा म्हणजे गव्हासोबत किडे रगडल्या म्हणल्यासारखं ते ग्रुपनं नॉमिनेट करायचं ना, त्यामुळं तो त्यांनी पण होतात. मग त्यानंतर बोलवतात आर्याला. मग आर्या काय करते, अभिजित आणि निकीला सेव्ह करते, कारण ती डोकेबाज जोडी त्यांना वाटते, आणि ती घनश्याम आणि पॅडी दादाला नॉमिनेट करते. ठीक आहे. मग अरबाज येतो. मग अरबाज काय करतो, वैभव आणि डीपी दादाला सेव्ह करतो आणि अंकिता आणि वर्षाताईला नॉमिनेट करतो. म्हणजे त्यांच्या मते काय की दोघांकडे गेम चांगला नाही आहे आणि दोघांकडे डोकं नाही आहे. त्यानंतर वैभव येतो. वैभव घनश्याम आणि पॅडी दादाला सेव्ह करतो आणि निकी आणि अभिजितला नॉमिनेट करतो, कारण निकी आणि हे जे आहे अभिजित आहे सध्या टार्गेटवर, रडारवर आहेत सगळ्याच, म्हणजे जेवढे काही आहेत बिग बॉसमधले सगळ्यांच्या रडारवर आहेत, त्यामुळं ते नॉमिनेट होतात. त्याच्यानंतर अभिजित जातो. मग अभिजित गेल्यावर काय करतो तो, अंकिता आणि वर्षाताईला सेव्ह करतो, कारण बघा तुम्ही सगळेजण तुम्हाला गेमच कळत नाही अभिजित कसा गेम खेळतो. अभिजित जरीही निक्कीसोबत असा असला तरी तो कधीच टीमशी गद्दारी करत नाही, कारण तो टीमबद्दल कधीच बॅड म्हणजे बॅक बिचिंग करत नाही, बॅड बिचिंग करत नाही, नेहमी टीमच्या सोबत खेळतो. जेव्हा जेव्हा त्याची गरज असते ना, तो कधीच कुणाला विश्वासघात तो करत नाही, फक्त तो शांत राहतो, कारण तो संयमी आणि त्याला भांडायला वगैरे जास्त आवडत नाही म्हणून तो कुठं पडत नाही, पण तो त्याचा गेम खूप छान करतो. तो अंकिता आणि वर्षाताईला सेव्ह करतो आणि म्हणतो की मला अंकिताच्या बुद्धीची, तिच्या दिमागाची मला गरज आहे, तिची साथ पाहिजे. आणि वर्षाताईसुद्धा खूप संयमी आहेत म्हणून त्यांना सेव्ह करतो, कारण त्यांच्या ते ग्रुपमधला असतो. आणि त्यांनी डीपी दादा आणि वैभवला नॉमिनेट करतो, कारण वैभव हा त्यांच्या टीममधला वीक कंटेंटर आहे. त्यामुळं या कंटेस्टंटला बाहेर काढायचं असं त्या सगळ्या ग्रुपला वाटतं. म्हणून वैभव जर नॉमिनेट झाला तो नक्कीच बाहेर येईल असं सगळ्यांना वाटतं, म्हणून त्यांनी वैभवला करतात. पण वैभव सोबत जे कोणी असणार त्यांच्या ग्रुपमधलं असं कोणी, तो आता जोडी तशी बांधली. घनश्यामला जरी केले तर पॅडी दादा आहेत, म्हणजे अशी जोडी बांधली की एक त्यांच्या ग्रुपचा एक यांच्या ग्रुपचा आहे, म्हणजे एक तर कुठल्या ना कुठल्या ग्रुपचा नॉमिनेट होणारच. त्याच्यामुळं ते डीपी दादा आणि वैभवला नॉमिनेट करतात. ठीक आहे. आणि लास्टला येतो घनश्याम छोटा, त्याला कुठं उभं राहावं काय नाही काय समजत नाही. बिग बॉस त्याला डायरेक्शन देतात असं उभं राहतं सर्व, शेवटी राहतो. मग तो डीपी दादा आणि वैभवला सेव्ह करतो आणि परत तो अंकिता आणि वर्षाताईला नॉमिनेट करतो. म्हणजे अशा प्रकारे चार आपल्याला चौघ जण नॉमिनेशनमध्ये आलेले आहेत. एक तर आहे निक्की आणि अभिजितची जोडी आणि अंकिता आणि वर्षाताईचे, हे चौघ जण नॉमिनेट होतात. आणि तसं सूचना मग निकी म्हणते की अरे यार हे शफल गेम होता, मला जर आधीच माहिती झालं असतं, मला लास्टला ठेवलं असतं बिग बॉसनं तर किती चांगलं झालं असतं. आणि इकडं अंकिता बघा, तुम्हाला जर गेम बघत असेल तर अभिजित असं कधीच काही बोलत नाही नॉमिनेशनचं किंवा ग्रुपमध्ये असं काही डिस्कशन करत नाही. पण अंकिता कशी धावत जाते, जान्हवीला म्हणते बघ मग मी तुला सेव्ह केलं आणि मला वाटतं की तूच एकटी आहे जी निकीशी भिडू शकतेस आणि तू भीड. आणि मग जान्हवी म्हणते मला येऊ तर द्या बाहेर, मग मी माझा गेम दाखवते आणि मी कसं खेळते बघा म्हणते. पॅडी दादा म्हणतात बरं झालं आपल्यातलं कुणी नॉमिनेट झालं नाही, त्यांचे झालं, म्हणजे पॅडी दादा खुश आहेत की आपल्यामधलं कुणी झालं नाही तेच झाले म्हणून. मग पॅडी दादा तिथून जात असतात. पॅडी दादा म्हणतात मी जान्हवीसोबत सूरजला, म्हणजे सूरजचं आणि पॅडी दादाचं फ्रेंडशिप आहे ना, दोघं एकत्र जास्त बसतात. तर ते म्हणतात चल सूरज चल, बोलवतात त्यांना. मग पॅडी दादा म्हणतात की माझ्यामुळं जान्हवीला जेल मिळाली, त्याच्यामुळं मला इथं बसावं नाही वाटत आहे, मला गिल्टी फील होते, ते गिल्टी फील होते. तर तेव्हा जान्हवी म्हणते की माझ्या कर्माची सजा मला मिळाली आहे, मी ते पूर्ण भोगेल, त्यामुळे तुम्ही काय वाईट मानून घेऊ नका, चालतं असं म्हणते. मग निकी आणि अरबाज जे आहेत, म्हणजे निकी म्हणजे अभिजित सोबत ते जोड्या जोड्या बनवल्यात ना, आणि अरबाज होता आर्यासोबत. तेव्हा निकी अरबाजला म्हणते तुला काही त्रास होते का, तर तो म्हणतो हो मला त्रास होते.
आणि मग हे जे दोघांचं भांडण आहे काय काय समजत नाही हो, मला त्रास होते म्हणतात. मग आता त्याला त्रास होते म्हणते की मग ते निघून जाते, तुला म्हणजे तो बोलत असतो तर तो निघून जातो पुढे. म्हणजे आता ह्या दोघांच्यावरच आता पूर्ण आजचा आणि उद्या म्हणजे दोन एपिसोड, 29 आणि 30 जे दोन एपिसोड आहे ना, या दोघांच्या अवतीभोवती फिरतोय. आणि सगळे जे दुसरे ग्रुपचे लोक आहेत ते या दोघांच्या बाजूला उभे राहून फुटेज खात आहेत. खरं तर हायलाईट कोण होतंय? अभिजित एक हायलाईट होतंय, कारण त्या दोघांच्या मध्ये सँडविच सारखं असल्यामुळं. आणि त्याच्यानंतर निकी हायलाईट होते, त्याच्यानंतर अरबाज हायलाईट होते. आणि आता अरबाज जो आहे ना विक्टीम गेम खेळतोय, विक्टीम गेम. ही मला त्रास दिली, मला धोका दिली, आमच्या ग्रुपला सोडली, म्हणजे तन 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 इरिटेट. आधीच त्याला अभिजित त्याच्या म्हणजे डोळ्यामध्ये खपत नाही आणि आता अभिजित बरोबर ते जी जोडी बनवल्यामुळे त्याच्या तळपायाची आग मस्तकाला गेले. काय करू काय नको, काय करू काय नको, इरिटेट. त्यांना बघितलं की हा जळतोय, असं जळून राख होतंय. प्रत्येक गोष्टीवर याला ऑब्जेक्शन, काय काय ना काही म्हणजे निमित्त काढून वाद विवाद चालूच असतं. आणि निकीला पण अरबाज पाहिजे असते. जेव्हा जेव्हा ती अभिजित सोबत बसते ना त्याच्याच बद्दल बोलत असते, तुम्ही बघितला. आणि जेव्हा जेव्हा अरबाज तिकडे बसतात तिच्याच बद्दल बोलत असते. पण अरबाज जो विक्टीम कार्ड खेळतोय, विक्टीम कार्ड म्हणजे मला अशी का करते, मला खूप सहन होत नाही, मला खूप त्रास होतोय, अमकं डमकं, म्हणजे आता तो हायलाईट होतोय, निकीचा वापर करतोय तो खरं तर आता, कारण त्याला डुअर मॅट म्हटलं होतं ना, तर आता तो स्वतःला सिद्ध करू पाहते या आठवड्यामध्ये आणि तो विक्टीम कार्ड खेळून पुढे येण्याचा प्रयत्न करतो. सगळ्या घराचं अटेन्शन त्याच्याकडं आणि निकीकडं, हे असं आहे. आता वाद एक झाला होता चहाच्या पातेल्यावरून, कामावरून. अभिजितलाच एवढे सगळे कामं, अभिजितला म्हणते निकी तू एवढे सगळं कसं करतोय, कारण अंकिता सांगितलं असते पीठ मळून दे, कांदा चिरून दे, त्याच्यानंतर किचनचं मला फ्लोअर पुसून द्या, किचनचं जे आहे ना टेबल वगैरे असतो तो. आणि हे नेहमी करतो. आणि तुम्ही कधी बघितले का की अभिजितकडून ना खूप कामं करून घेतात. अभिजित बिचार बोलत नाही, शांत आहे ना तो, असं कुणाला प्रत्युत्तर देत नाही, कुणाची डिसरिस्पेक्ट करत नाही, त्याच्यामुळे त्याच्याकडून सगळेजण त्याचा फायदा घेत असतात. पण आज निकी शब्द काढते की तू सगळं करतोस का, ती फक्त पोळ्याच भाजणार का, लाटणार का फक्त, बाकी सगळं तूच एकटं करणार का, असं त्याला म्हणते. तेव्हा ते अंकिता ऐकते, अंकिताला राग येतो, अंकिता फनफन फनफन करत जाते अरबाजला, म्हणते बघ अशी म्हणते ही, तशी म्हणते ही, आतापर्यंत मी करत होतो, मी सहन केलं, आता नाही सहन मी करणार, असं तसं. मग सगळेजण अंकिताचे म्हणतात हिचा मुद्दा बरोबर आहे. अरबाजला आधीच खटकत असतो त्या दोघं एकत्र असल्यामुळं, निकी आणि अभिजित, त्यामुळे तो पण म्हणतो आता हिचा मुद्दा बरोबर, आपण हिला डोक्यावर घ्यायचं, हिच्या बाजूनं उभं राहायचं, तिच्या बाजूनं बोलायचंच नाही. मग आता वर्षाताई पण आता तावा तावाने मुद्द्यांमध्ये आता स्वतः उडी मारत आहे, ये बघा पातेलं इथं ठेवली, तू का ठेवत नाही, तू तुझे कामं करत नाही, आम्हाला चाय करत असं. ती म्हणते मी ठेवेन. सगळ्यांना माहिती आहे निकी फुटेसाठी असं करते. आधी पहिले शांत चित्तानं बी टीम काय करायची, त्याची डिग्निटी सांभाळून असायची. आता काय झालंय, ए टीम पूर्णतः फुटलेली आहे, जे आपल्याला सगळ्यांना आवडते की ए टीम फुटली आणि आपल्याला पाहायचंय त्यांची भांडणं वगैरे, त्यांची आपल्याला मजा घ्यायची आहे त्यांची.
आणि ह्याच दिवसाची वाट पाहतोय ना आपण. सगळेजण अभिजितला दोष नका देऊ, त्याचा गेम खूप म्हणजे मास्टर माइंड खेळतोय तो, कारण तो एकमेव आहे जे सगळ्या ग्रुपला फोडतोय. त्याच्यामुळं भांडणं होत आहे, त्याच्यामुळे इन्सिक्युरिटी वाढते, त्याच्या राहण्यामुळे सोबत त्यांचा ग्रुप असा अस्ताव्यस्त झालेला आहे, कोणाला काय समजत नाही, काय करावं काय. पहिलं जी होती ना निकी सगळ्यांना गेम प्लॅन समजवायची आणि त्या पद्धतीनं सगळे शांत पद्धतीनं काम करायचे, बरोबर जेव्हा येईल ते आणि तडात तडात बोलायचे, ते घाबरून राहायचे बी टीम. आता त्यांची टीम झालेली आहे, फुटून गेली आहे, कारण आता आपल्याला पण आनंद होते त्यांची टीम फुटल्यामुळे, कारण आता तेच एकमेकात जान्हवीच निकीसोबत भांडते, वैभव निकीसोबत भांडतोय, म्हणजे सगळा ग्रुप निकीला विलन करतोय. आता सगळेजण त्याला भांडतायत. अभिजितला आता दोघं असल्यामुळे बी ग्रुप पण अभिजितला वेगळं टाकतोय, वाळीत टाकल्यासारखं, निकीसोबत असल्यामुळे त्याला ब्लेम करते वारंवार. हे जे सगळ्या गोष्टी कुणामुळे, हे अभिजितमुळे घडलेल्या आहेत की हे सगळ्यांना त्यांनी फोडलेलं आहे. आणि आता बी टीम झाली आहे स्ट्रॉंग. आता बी टीमला काय वाटतंय, यांच्यातली जी एकता आहे आता काय नष्ट झाली आहे, आता आपण आपली पोळी भाजून घेऊ. तर आता त्यांनी काय केले, अरबाजला सपोर्ट देत आहेत सगळेजण आणि अरबाजला पुढं करून त्याच्या भोवती फिरत आहेत, पण स्वतःचा गेम खेळत नाहीये. बी टीम जी आधी स्ट्रॉंग आता मागच्या वीकमध्ये छान पुढे येत होती, स्वतःचे मुद्दे मांडत होती आणि त्यांना गेम समजू लागला होता. पण आता हे सगळेजण निकी आणि अभिजित आणि अरबाजच्या अवतीभोवती यांचा गेम चालू आहे. मग निकी पोक करत असते, आपल्याला माहिती आहे निकी नेहमी पोक करत असते, तो तिचा गेम आहे की लोकांना पोक करून फुटेज ओढून घेणं आणि हे सगळे रिॲक्ट होतात. आणि पहिलं काय करत, तिला फुटेजच मिळू देत नव्हते बी टीमवाले, म्हणजे ते म्हणजे जिथं बोलायचे तिथंच उगीच वाढू देत नव्हते. पण आता ए टीम काय करते की फुटेज जे म्हणजे एकमेकांना फुटेज देण्यासाठी त्यांना ट्राय करतात, वाद वाद घालत आहेत. अरबाज आता भांडणं झाली किचनमध्ये, राग येतो, मग तेच मुद्दे, हे हिच्यासाठी हे चांगलं करतो, माझ्यासाठी ही अशी करत नाही, त्याच्यासाठी ही अशी चांगलं करते, माझ्यासाठी हे करत नाही. अरबाज तेच गाणं चालू असतं त्याला. मग ती हसते काहीतरी एक त्याला ट्रिगर होतं त्यांना, हे ते भांडे ते जोरात असे टाकतो फेकतो, वाद वाढतो खूप सारा, मग ते टेबल वगैरे फेकतो. मग आता बिग बॉसचं जर वस्तू नष्ट केली तर बिग बॉस शिक्षा देतात, तर मग त्यामुळं अरबाजची कॅप्टनशिपची शिक्षा काढून घेतली जाते. बरं झालं, आपल्याला काय तो काही हो, आधीच आपल्याला ती काही ग्रुप आवडत नाही, पण तुम्हाला जर तो रडत आहे म्हणून जर करत असेल तर तो त्यांचा गेम पण असू शकतो, कारण तो रडून तिला विलन दाखवून निखिला स्वतः आता हिरो बनत आहे, कारण त्याला डोअरमॅट म्हणून म्हटलं होतं, नोकर म्हणून म्हटलं होतं, तर तो आपला जो टॅग आहे पुसून काढण्यासाठी आता त्याचा तो गेम असं रडून वगैरे काहीतरी करून लोकांची सिम्पॅथी गेन करत आहे तो सगळ्या, आणि सगळेजण त्याच्या बाजूनं त्याला समजावून सांगत आहेत.
तर असा तो गेम खेळतो. त्याची कॅप्टनशिप गेली, लिडरशिप, आता तो या हप्त्यामध्ये कॅप्टन नाही बनणार, ही त्याला सजा दिलेली असते. आणि मग निक्कीला वाईट वाटतं, कारण निक्की म्हणते की अरे, याची कॅप्टनशिप माझ्यामुळे गेली, कारण पहिल्या वेळेस त्यानं मला दिली, आता या हप्त्यामुळे माझ्यासोबत भांडणं झाल्यामुळे याची कॅप्टनशिप, म्हणजे मी तर खूप लॉसमध्ये आहे, कॅप्टनशिप मला खूप भारी पडली रे अभिजितला असं म्हणते, कारण कॅप्टनशिपमुळे मला काही फायदा नाही झाला, नॉमिनेट झाले, माझी टीम फुटली म्हणजे, आणि याचं पण अरबाचं पण नुकसान झालं असं. म्हणजे ती खरं तर मला ना कधी कधी निकी ना अशी सॉफ्ट वाटते बरं तिच्या. आता मला जसं जसं मी निक्कीला पाहतोय ना आपण, ती नाही जसं तिला पोर्ट्रे करते, ती ना बोलते फटकळ आहे, परंतु ना ती सॉफ्ट आहे जास्त, तेवढी हे नाही आहे. आणि तुम्ही जान्हवीला बघा, जेव्हा जेव्हा ते दोघे एकत्र जातात, जेव्हा भांडणाच्या सीनमध्ये ना जान्हवीच्या अंगाच्या, कारण कसं माहितीये का, जान्हवी जास्त मला विलन वाटते, का तिला कंट्रोल नाहीये स्वतःवर. जेव्हा ती रागात येते ना, ती काय काय बोलू काय काय अशी अशी करते, जसं काही सायको सारखं. पण आता असं आपण म्हणू नये, पण तिला राग कंट्रोल होत नाही आणि त्या रागाच्या भरात फाड फाड फाडफाड काही पण बोलून जाते. पण निकीला कंट्रोल आहे. निकी ना हसतेमध्ये कुठं कमी बोलावं कुठं जास्त ते समजते, कुणाला ट्रिगर केलं, कुणाला काय बोललं की समोरचा कसा रिॲक्ट होतो तिला माहिती आहे. आणि ती खेळते माइंडसोबत समोरच्या व्यक्तीच्या निकी. अशा पद्धतीने आहे ती. मग त्यांना काय भांडणा भांडा म्हणते की चेलेच्या पाटे येऊन आम्हाला दोघं लोकांना दोघांना दूर करते. आणि खरंच जर दोघं कपल असेल आणि भांडणं जर असतील आणि तुम्ही खरे मित्र असाल त्यांचे, तर खरे मित्र भांडणं मिटवून त्यांना एकत्र आणण्याचा प्रयत्न करतात. परंतु आपल्या स्वार्थासाठी मग ती जान्हवी असेल, वैभव असेल, सगळेजण निक्कीला आणि टीम बी सुद्धा निकिला आणि अरबाजला सेपरेट ठेवतात, कारण दोघं एकत्र आलं की परत आपली गेम वाजणार हे सगळ्यांना भीती आहे. दोघं एकत्र आले की ते दोघं स्ट्रॉंग बनणार, ते एक होणार आणि आम्ही वेगळे होणार, ही त्यांना भीती आहे. म्हणून त्यांनी काय करतात, त्यांना एकत्र येऊ देत नाहीत, वाद वाढून गैरसमज वाढून तिच्याजवळ जाऊ नको, तिला बोलू नको, तिला हेच तिला सांगत आहे, तू अल्फा मेल बन, अशी जान्हवी सांगत होते. हे ऐकते पण निकी की ती असं असं त्याला सांगत ना, असं करतात. निकी जान्हवीला हरामखोर म्हणते. <laughs> मला हे वाक्य एवढं आवडलं की नाही. ती ना म्हणते मग हिचा गेम मला समजलेला आहे, जर आम्ही जवळ आलो की हे यांचा गेम संपणार, म्हणून ते आम्हाला जवळ येऊ देणार नाही, मी ऐकलेलं आहे, असं ती सांगत. अभिजित आणि चर्चा आपण जेव्हा जेव्हा बघतो ना, ते काही असं निगेटिव्ह किंवा कुणाबद्दल काही बोलत नसतात तेवढं. आणि अभिजित तर कधीच आपल्या टीमबद्दल बोलत नाही. निकी तरी अरबाजविषयी दुसऱ्यांविषयी काही काही बोलते, पण अभिजित आतापर्यंत कधीच काही बोललेलं नाही. आणि मग बेल्ट बांधण्याचा राग होतो की अरबाज आणि आर्या बेल्ट बांधत नाही, तर वारंवार बिग बॉस म्हणतात मग बेल्ट बांधा, बेल्ट बांधा, रूल्स तोडल्यामुळे ते सगळ्यांना हे करतात.
मग जेव्हा एकत्र बसतात तेव्हा जान्हवी बद्दल ती म्हणते की हिचा गेम मला समजला आहे, त्याच्यामुळे मी काय आता तिच्याशी जास्त बोलत नाही आणि बाहेर गेल्यावर तर मी आता ह्याला पण बोलणार नाही. कोणाला? अरबाजला. कारण हा फट्टू आहे. हा जर जर स्ट्रॉंग असला असताना निक्की सगळ्या दुनियाशी मला देणं घेणं आहे. कारण अरबाज म्हणतो ना, मी जेव्हा बनवतो तिला खाऊ घालतो, सगळं करतो, पण ही त्याच्यासाठीच हे सगळं करते जे मी ते त्याच्यासाठी करतोय. तर ती म्हणते की हा जर माझा जर एवढी काळजी करणारा असला असता तर अरे मला दुनियाची काय देणं नाही, गेले सगळे चेले चपाटे गेले तर गेले खड्ड्यात, तू माझ्यासाठी इम्पॉर्टंट आहे, चल जेवण करू, चल राग विसर, चल ये, असं तो म्हणला तर मला त्याला खूप बोलावं असं वाटते. मला खूप त्रास होतोय, त्याला जवळ घ्यायचं, पण हे लोक मला जवळ येऊ देत नाही. आणि हे म्हणजे असं समजून सांगते. आणि हा यांच्या दोघांचा आता वार वार तेच ते दाखवतात, वारंवार त्याच घटना घडत असतात. तिने निक्की म्हणते की हा रडून मला वाईट दाखवण्याचा प्रयत्न करतोय. रडलं म्हणजे सगळी दुनिया त्याला सिंपती देणार आणि मी वाईट ठरणार, मी विलन ठरणार आणि तो हिरो ठरणार. त्याच्यामुळं जगाला दाखवायलाच हा असं करतोय म्हणतोय. म्हणजे परत त्यांची ती बाचाबाची होती. घरवारे तिने म्हणते की अत्याचार करतायत माझ्यावर, कारण मला ते बोलू देत नाही आणि माझं तर त्याचं माझं तर किती हे आहे, फ्रेंडशिप चांगली आहे, परंतु जर आम्ही एकत्र आलो तर किती चांगलं होईल, पण मला खूप इच्छा आहे, पण घरचे असे करतात म्हणून तिला खूप राग येतो. मग ती जान्हवीची इज्जत काढते. जान्हवी तिला काय ते येता जाता बोलत असते, ती जान्हवीची इज्जत काढते, तुझी काय लायकी आहे, असं तसं हे ते करते. ही म्हणते मी महाराणी आहे, <laughs> म्हणते मी महाराणी आहे, मी महाराणी, मला रडवणार आहे तुम्ही कोण, मला असं त्रास देणार आहे म्हणते. वैभव एक मध्ये येऊन काडी पेट वकील बनतोय, यार बा तू काय बोलायचं ते मला बोल. तिला ती येता जाता टॉन्ट मारत असते. म्हणजे जे आपली निक्की आहे ना, नको धक्का मारू नको, धक्का जर मारला तर आपल्याला मुद्दा बनेल, मग मुद्दा बनून आपल्याला त्रास दिला तर हा परत अरबाज जातो, रिॲक्ट होतो परत, म्हणजे तीच वारंवार त्याच गोष्टीवर रडत बसतो परत इकडं अजून. हे घटना घडत असतात. तेव्हा वैभव म्हणते काय बोलायचं बोल, नाव न घेता असं काहीच करायचं नाही, मला बोल काय बोलायचं. ती म्हणते यार चल वकील आहेस तू, असले आहेत तसले आहेत, तुमच्या बॉसच्या मागे जा. ते म्हणते यार चल नासके तू, तू काय कॅप्टनशिपच्या लायकीचं आहेस काय, तुम्ही तर चेली आहे चेली, अरबाज 2 आहे तू, अरबाज 2चा टॅग घालवण्यासाठी आता माझ्यासाठी भांडतो आहेस. यांचं परत खरं तर यांचीच भांडणं बघायला मजा येते. वैभव आणि निकी, जान्हवी, निकी यांची भांडणं बघायला मजा येते, कारण हे पहिलं सगळ्यांना त्रास देत होते, आता हे यांच्या यांच्यातच त्रास द्यायला सुरू, फोडा आणि राज्य करा असं आता सध्या सिच्युएशन चालले आहे. अभिजित काहीच बोलत नाहीये, सगळेजण त्याला म्हणतायत अरे तू बोल ना, तू सांग ना, सांगतो मी का बोलू, त्यांचा त्यांचा विषय चालू आहे, ह्यांना कशाला वाईट होणार मध्ये बोल, ना त्यांचं त्यांचं भांडू द्या, आपलं काय, त्याची तर टीम नाही ना, ए टीम कुणाची आहे, निकी अरबाज यांची आहे, म्हणून ते आपलं काय चाललंय म्हणून तो बोलत नाही. खरं तर अभिजित खूप स्मार्ट आहे, पण तुम्हाला कळत नाही. बरेच जण आहेत त्याच्या स्मार्ट गेमला समजत नाही. हा त्याला सगळे काय म्हणतात निकीसोबत आहे आता गद्दार झाला, काहीच गद्दार झालेलं नाही. त्यांना जर गद्दार झाला असता तर आपल्या टीममधल्या लोकांना त्यांना नॉमिनेट केलं असतं, पण त्यांना वाचवलं. कधीच चाडी चुकली की नाही. आर्या बघा, आर्या तिकडं जाऊन बसते त्यांच्यासोबत, ए टीम सोबत जाऊन बसते आणि सगळ्या गोष्टी इकडच्या तिकडे सांगते. त्यांचं आता बल बनली ती. उलट आर्या आता गद्दार झाले या हप्त्यामध्ये. मागच्या हप्त्यात काय सुपर खेळली आर्याला, आर्याने कसा त्रास दिला निकीला, पण या हप्त्यामध्ये ती त्याच टीमचा एक मेंबर होऊन बसली. त्यांच्याबद्दल हे ते सांगते, बोलते, चाडी करते. पण अभिजितनं आत्तापर्यंत एक सुद्धा हे केलं नाही. बोलता बोलता भांडणा भांडतामध्ये ती मी ट्रॉफी घेऊन जाईल, मग तुम्हाला किती टोचल, कारण खिलोना खिलोना मला हे खिलोना, आम्ही खिलोना टोचणारे आहोत म्हणतात सगळेजण. तर अरे किती टोचणारे आहोत, तुम्हाला लई टोचणार जेव्हा मी अवॉर्ड माझ्या हातात ट्रॉफी असेल <laughs> तेव्हा सगळेजण जोरदार हिला ट्रॉफी कोण देणार, कारण आपल्यालाही माहिती आहे आपण सूरज पॅडी हे 4-5 3-4 ते असणार, ते बी टीम मधलेच कुणी ना कुणी जिंकणार हे आपल्याला माहिती आहे. तिला कुठं माहिती आहे, पण ती टॉप 3 मध्ये जाणार हे 100%. काळ्या दगडावरची रेष, कारण नॉमिनेशनचे बंद आहेत, म्हणजे कुणी वोटिंग लाईन्स बंद आहेत, त्याच्यामुळे कदाचित तुम्ही कितीही वोट केलं काय केलं तर निकी, कारण कधीही पण तुम्ही कुठल्याही मूवीचा विलन जेवढा स्ट्रॉंग असतो तेव्हाच ते पिक्चर चांगला गाजतो, मोठा होतो. त्यामुळं विलन आहे निकी सध्या, आणि निकीला इतक्यात तर बाहेर नाही काढणार बिग बॉस. तुम्ही कितीही काही करा, TRP तिच्यामुळे येते, कारण तिच्यासाठी सगळा शो तिच्या भोवती फिरतो, ती फिरवते सगळ्यांना. त्यामुळं जरी तुम्ही तिला कितीही भांडा शिवा द्या, काही करा, विलन शिवाय मजा नाही, है ना. सगळेजण हसतात की तिला ट्रॉफी. मग डीपे दादा म्हणतात अरे हिला कोण ट्रॉफी देणार आहे, सूरज सांग रे कोण ट्रॉफी घेणार आहे. सूरज म्हणतो मी घेऊन जाणार <laughs> ट्रॉफी, मी घेऊन जाणार. अरे खरंच सगळे बाहेरला सूरजला सगळेजण लाईक करतायत, त्यामुळे वाटतं कधी सूरजच घेऊन जाऊ शकतो ट्रॉफी. त्याचं सत्य वचन हो, त्याच्या शब्द तोंडात जाईल. पण सूरज पण आता या टास्कमध्ये साथ देतोय, कुणाच्या बाजूनं, अरबाजच्या बाजूनं. निखिला म्हणतो चल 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 हाट म्हणतो, अरबाजला सपोर्ट करतोय. अरबाज पण म्हणतोय सूरजला अरे वा आज सूरजने मुझे सपोर्ट किया, क्या बात है सूरज सूरज. सूरज म्हणतो मग फक्त तू स्वतःला त्रास करून घेऊ नको, ते आपटा आपटी करत जाऊ नको रे बाबा, नाही बिग बॉसच्या वस्तूचा नाश करू नको, काय करायचं स्वतःच रड बीड हे कर, पण बाहेर दुसऱ्याला त्रास देऊ नको, तुलाच त्याचा त्रास होईल असं म्हणून समजून सांगतो. बघा तुम्ही ज्याला अडाणी समजता, शिकलेला नाही समजता, सगळेजण ज्याचे मजाक उडवतो, तो अरबाज सारख्या माणसाला समजून सांगतोय की असं नाही वागायचं. वैभवला तर ती गद्दार म्हणते, कारण सगळेजण गद्दार म्हणते ना, निकीचा गद्दार म्हणते. <laughs> मग नंतर भांडी घासण्यासाठी भांडणं होतात, तो म्हणतो तू कर. कारण काय झालं की जेव्हा वाद होतो अरबाज आणि निकीचा, तर तेव्हा अरबाजला निकी काय म्हणते, तू ज्या रूममध्ये असणार ना, जिथं असणार मी त्या रूममध्ये येणार नाही, हे माझ्याकडून वचन गेले होऊन म्हणते तिने. त्यामुळं आर्या आणि आता अरबाज बांधलेले असल्यामुळे आर्याचे भांडे धुण्याचे आणि म्हणजे एकानं भांडे घासायचे एकानं धुवायचे. समजा आर्या तिथं असेल तर आर्यासोबत अरबाज असणार, मग तिथं निकी आणि अभिजित गेला तर मग भांडणं होणार त्या दोघांची, म्हणजे त्या भांडी घासण्यासाठी वाद होतात की मग हे नाही ते नाही, आधीच ठरवायचं, मग कशाला काम घेतलं हे ते, मग त्यांचे वादा होत होतात, म्हणजे कामं करण्यासाठी. मग शेवटी अभिजित कंटाळून जातो आणि स्वतःच बेल्ट सोडून देऊन काम तिच्यासाठी करतो. मग तेव्हा जान्हवी म्हणते, बघा बिग बॉस रूल्स तोडत आहेत, असं चालतं का? मग बिग बॉस जान्हवीचीच लायकी काढतात की तुम्ही किती रूल्स पाळले, दुसऱ्यांना सांगताय. मग परत बिग बॉस समजून सांगतात, असं नका रूल्स तोडू, बांधून बांधून घ्या. तेव्हा ती बांधून निकी म्हणते, जाऊ दे, मी अभिजित तुझ्यासाठी तुझ्यासाठी मी तुला म्हणजे त्रास होणार नाही किंवा तुला बिग बॉसकडून शिक्षा होणार नाही यासाठी मी तुझ्यासाठी सगळे नियम पाळते म्हणते तिला. सर्वांना आता भूक लागली असते, खायला तर काही नाही, राशन सगळं संपलेलं आहे, काय कळत नाही कोणाला की काय करायचं काय नाही. मग बिग बॉस म्हणतात की मी मी तुम्हाला राशन देतो किंवा आज एवढं गरम वातावरण होतं की तुमचं सगळ्यांचा मूड चांगला करतो. मग बिग बॉस खायला पाठवतात त्यांना आणि गरम वातावरणामध्ये थंडावा देण्यासाठी आईस्क्रीम देतात, फळं वगैरे देतात. मग सगळेजण फळं वाटून खातात. तेव्हा सगळे फळं आल्यानंतर मुद्दामून मला वाटतं निकी मुद्दामून अरबाजला ना ट्रिगर करते, अरे अभिजितला कोणी केळी द्या, अभिजितला केळी द्या, अभिजितला नाही मिळाली, 3 केळी सोबत घेऊन जाते. सगळेजण म्हणतात आम्हाला एक एक, तिला 3 दिली का? तिने म्हणते नाही मला खायचीच. मग एक ते अभिजितला ते एक खाते, एक उरतं, परत ते आणून देते. आता म्हणते केळ्यावर पण विषय करायचा की काय म्हणते, ह्याच्यावर पण वाद घालायचा का देवा, खाण्यासाठी ह्याच्यासाठी किती वाद करतात हे लोक, म्हणून परत जाऊन ती देते. मग त्यांना एक टास्क देतात राशनसाठी की असं असं टास्क होणार आहे, सोन्याच्या नाणी वगैरे, आणि ते उद्या होणार आहे. त्यांना नियम वगैरे सांगतात की ते सोन्याच्या नाण्याचं काय काय करायचं काय नाही, तर ते पुढच्या भागामध्ये येणार आहे. मग सगळेजण, मग संध्याकाळची वेळ असते, मग हसी मजाकचं वातावरण असतं. मग सूरज म्हणतो ठुकरा के मेरा प्यार तेरा इंतकाम देखेंगे, म्हणजे सूरज हे सगळेजण गाणं म्हणजे खेळीमेळीचं वातावरण करतात. तर ती निकी म्हणते बाई काय हे, किती बालिशपणा, किती बालिशपणा हे काय म्हणते, मला सगळ्यांनी वाईट त्यांच्या फिल्ममध्ये मला विलन करून टाकलं, मला सगळ्यांनी वाईट करून टाकलं. जाऊ त्या म्हणते ते पण मजा घेत असतात. मग ते परत अजून मुझे छोड के जो तुम जाओगे बडा पछताओगे, हे असं त्यांचं सुरू असतं. अरबाजला आता सुद्धा ती जेव्हा खाणं बनवतं तेव्हा तिनं ती खिचडी म्हणजे काय भात वगैरे बनवलेला अभिजितला नेऊन देते. ते म्हणतात परत जेवणासाठी आपल्याला सगळ्यांनी वाळीत टाकले, त्यांनी वेगळी बटाट्याची भाजी केली पण आपल्याला दिली नाही, त्यांनीच खाल्ले. अभिजित म्हणतो बरं झालं तू तर दुसऱ्या ग्रुपची आहे पण मी तर त्यांच्या ग्रुपचा, मला तर त्यांनी विचारायला पाहिजे की खातोस का अभिजित, घेऊन जा, मला सुद्धा तुझ्यासोबत वाईट टाकले आणि माझं सुद्धा तुझ्यासारखं नुकसान झालेलं आहे की मला वेगळं पाडलं सगळ्यांनी आणि आपण आज दोघं टार्गेटवर त्यांच्या हिटलिस्टवर आहोत आपण दोघे जण, असं तो सांगतो. मग ते परत टिश्यूचा विषय घडतो की निकी आणि अरबाज काय करतात, ते टिश्यू घेतात, त्याच्या त्याच्या बेडरूममध्ये नेऊन टाकतात, तिच्या कॅप्टनशिपच्या रूममध्ये नेऊन टाकतात.
मग तिथे म्हणते, हे कुणी टाकलं, कुणी टाकलं, हे काय गेम आहे का म्हणते, हसते निकी म्हणते, हे गेम आहे यांचा बिग बॉस, यांना कुणी सांगा. म्हणजे तिला त्रास देण्यासाठी, गेम खेळण्यासाठी ते काही काही करत असतात. परत मग ते बेल्ट लावण्यावर भांडणं होत असतं, कारण निकी बाथरूममध्ये आहे. खरं तर अभिजित खूप सभ्य मुलगा आहे, पण समजत नाही लोकांना की ती आहे एक मुलगी आहे, एक छोटीशी कॅप्टन रूम, त्यामध्ये कुणाला एंट्री नाहीये. ती जेव्हा बाथरूममध्ये जाते तेव्हा तो तिथं थांबत नाहीये, मध्ये त्या बेडरूममध्ये थांबत नाहीये, तो बेडरूमच्या बाहेर, पण ते बाहेरच पण एक बेडरूमच आहे, ती पण त्या बेडरूममध्ये एक वेगळी बेडरूममध्ये आहे. तर त्याला वाटतं की बाबा ती एकटी बाथरूममध्ये गेली तर माझं थांबणं तिथं योग्य नाही. आणि पहिलं त्याला असंच कोणतरी फटकारलं होतं की कॅप्टनच्या ह्याच्या खुर्चीवर बसायचं वगैरे नाही, म्हणून तो बाहेर येतो. तो सगळेजण त्याच्यावर, आधीच तो आता टार्गेट झाला, सगळेजण त्याच्यावर तुटून पडतात की तू बाहेर नको येऊ, मध्येच थांब, असं तसं. ती लेडीज आहे, स्त्री आहे, मध्ये एकटी रूम आहे छोटीशी, ती मध्ये बाथरूममध्ये गेल्यावर आपण तिथं थांबणं बरोबर नाही असं त्याला वाटतं, म्हणून तो बाहेर बाहेर करतो. मग सगळेजण त्याला म्हणतात, बिग बॉस जेव्हा म्हणतील ना मी लगेच हे करतो. मग तरी ती बाहेर येते, नंतर तुला असं कोण म्हणलं, कोण म्हणते, ती paddy दादाकडे जाते भांडते, असं काहीच नाहीये. ती वेगळी रूम जरी असली तरी काय फरक पडत नाही, असं काही रूल बुकमध्ये लिहिलेलं नाही. एक फक्त 3 एरिया आहे, एक तिकडचा बाथरूम एरिया, एक लिव्हिंग एरिया, हे बेडरूम एरिया आणि एक गार्डन एरिया, असं एरिया त्या त्या एरियामध्ये हा तर बेडरूममध्ये थांबला तर काही प्रॉब्लेम नाही असं ती समजून सांगते. पण सगळेजण डिफेंड डिफेंड म्हणजे आता कसं मुद्दे काढण्यासाठी एकमेकांना भांडण्यासाठी सांगतात की हेच कसं बरोबर आहे. अरे आपण म्हणते की मग कॅप्टनशिपमध्ये ती पण कॅप्टनशिपची रूमसुद्धा सगळ्यांसारखीच आहे, तर मग आम्ही पण गेल्यावर चालतं का? ते म्हणतात की कॅप्टनची रूम आहे, तिथं आपण जाऊ शकत नाही, फक्त जोडी असल्यामुळे मला आता जावं लागते कारण आम्ही बांधल्या गेलोय, पण तिथं जाण्याची परवानगी नाही. पण तरी ठीक आहे ठीक आहे म्हणून हे करतात. आणि आता उद्याच्या भागामध्ये आपण पाहणार आहे की मुद्दे मी वहीवर लिहून ठेवते, म्हणजे कुठले मुद्दे मागं राहू नये त्यासाठी. आपण सूरजच्या सपोर्टसाठी व्हिडिओ बनवते, त्याची PR team आहे नाही आहे आपल्याला माहिती नाही, तर सर्वजण त्याच्या सपोर्टसाठी उभे राहा, वोट करा. सध्या तर तो नॉमिनेट नाही आणि सध्या वोटिंग लाईन्स पण बंद आहे, त्यामुळे आपल्याला माहिती आहे, कारण गणपती वगैरे आता सण आहेत ना, सणाच्या टाईमला कुठले सण वगैरे आले की नॉमिनेशन बंद होतात. निकी तर इतक्यात जाणार नाही आपल्याला माहिती आहे, अभिजितला पण जाऊ देणार नाही, कारण तो पण चांगला कंटेंट देतो. कारण निकी, अभिजित आणि अरबाज जोपर्यंत असणार मजा येणार लोकांना, कारण यांचं खाण्यापिणं कोण बघायला इंटरेस्ट आहे, इंटरेस्टिंग एंटरटेनमेंट असेल तर लोक बघणार ना, बरोबर की नाही. आता आज कसं एंटरटेनमेंट झालं, ते गाणे वगैरे म्हटले त्यांनी, तसं काही काही केलं पाहिजे, हे काही करतच नाही. आता पण बिग बॉसमध्ये ना काही काही करायची लोक, मेघा धाडे होती, मेघा धाडेसोबत ते दुसऱ्या दोघी तिघी हिरोईन किती मजा करायच्या, काय काय करायच्या, तर ते आपल्याला एंटरटेनिंग वाटायचं. तर तसं काही एंटरटेनमेंट नाहीच आहे यांच्याकडे. टीम पडल्या दोन आणि बस भांडत राहील. भांडणं म्हणजे एंटरटेनमेंट नसतं, काहीतरी मजा. आज भुसनाळ्या, नासके शब्द ऐकून मजा आली की नाही, असं काहीतरी आपल्याला कंटेंट भेटलं तर मजा येणार. असंच आपण बघूया, मजा घेऊया. असेच बिग बॉस बघा, रिव्ह्यू माझे पहा, मला कमेंट करा, लाईक करा आणि सूरजला सपोर्ट करा. Thank you.
लाईक, कमेंट विसरू नका.